राजकीय घराण्याचा वारसा असणाऱ्या अमित देशमुखांना जनतेनं आपल्याला निवडून दिलं याचा विसर पडलेला दिसतोय. अमित देशमुख यांनी लातूरकरांना निवडून येण्यापूर्वी दिलेल्या आश्वासनांचा फुगा फुटल्याचं चित्र लातूर शहराकडे पाहून कळतं.
ते लातूरचे प्रिन्स आहेत, जे की मुंबईमध्ये बसून आज लातूरचे एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना लातूरकरांनी निवडून दिलेला आहे. परंतु ते लातूरमध्ये बसू म्हणजे की लातूरकरांचे जे प्रश्न आहेत ते कुठेतरी बाजूला सारून ते प्रिन्स जे आहेत ते मुंबईमध्ये निवासाला असतात. कारण ते सर्वसामान्य लातूरकरांना आहे त्यांची भेट ही फक्त निवडणुकीच्या काळामध्ये कुठंतरी प्रचारामध्ये होत असते लातूरकरांना.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल महायुतीच्या बाजूने लागलेले असताना सोनिया गांधी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी अभद्र युती करून जनतेनं दिलेला कौल पायदळी तुडवला आणि महाविकास आघाडी नावाची तिघाडी सरकार बनवली. जनतेच्या मनाविरुद्ध बनलेल्या सरकारमध्ये लातूरचे आमदार अमित देशमुख वैद्यकीय शिक्षण, सांस्कृतिक कार्य या विभागाचे मंत्री झाले.
पालकमंत्री म्हणण्यापेक्षा त्यांनी पर्यटन मंत्र्याचीच भूमिका जास्त बजावलेली आहे. ते म्हणजे कधी तर ते लातूरला येणार आणि मुस्लिम मतांचा वापर करून, म्हणजे मुस्लिम मतां मुस्लिमांची दिशाभूल करून ते समाजाचं मतदान घेते आणि मुस्लिम समाजाची घोर फसवणूक आमदार अमित देशमुखांनी केलेली आहे.
मंत्री झाल्यावर महोदयांनी मराठी कलाकारांना आश्वासन दिलं होतं की महाराष्ट्रात बंद पडलेली सर्व नाट्यगृह सुरू करण्यात ते सपशेल अपयशी ठरले. अमित देशमुखांनी नाट्य कलावंतांना पेन्शन सुरू करण्याचं सांगितलं, पण त्या बाबतीत ठोस असं कुठलंही पाऊल उचलताना ते दिसले नाही. हा सर्व प्रकार पाहून नाट्य कलावंतांना पण वाटलं असेल की मंत्री अमित देशमुख तर आपल्यापेक्षा मोठे कलाकार आहेत.
साहेब, लातूरचे सात वर्ष मुख्यमंत्री असताना सुद्धा हेच ऐकत होतो आणि पुन्हा अमित भैया आमदार झाल्यानंतर सुद्धा तेच ऐकलं आम्ही.
लातूरमधील जनता पाण्यासाठी वणवण भटकत असताना उजनी धरणातून लातूरला पाणी आणण्याचं वचन अमित देशमुखांनी जनतेला दिलं. हा मुद्दा अमित देशमुखांनी कॅबिनेट मीटिंगमध्ये मांडणार असल्याचंही सांगितलं, पण प्रत्यक्षात तसं काहीच झालं नाही.
ॲक्च्युली अमित देशमुखनी दिलेल्या वचनाबद्दल आपण बोलणं म्हणजेच हा एक मोठा जोक आहे. त्यांनी मागच्या विधानसभेमध्ये नळाला तोट्या लावून ठेवा, दोन महिन्यामध्ये पाणी येईल असं वचन लोकांना मागच्या विधानसभेमध्ये दिलं होतं. तर त्याची पूर्तता आजपर्यंत तर कधी झालेली नाही. आणि हे वास्तव आहे की पंधरा दिवसाला लातूरवासियांना पाणी मिळत असतं.
अमित देशमुख यांनी दुष्काळात होरपळणाऱ्या बळीराजा शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यात येईल, पण दिलेलं आश्वासन पूर्ण करतील तर ते देशमुख कसले? आमदार देशमुख यांनी आमची फसवणूक केली ही भावना सर्वसामान्य शेतकरी बोलून दाखवतायत.
नाही, सध्या तर दिवसा वीज भेटत नाही. महायुतीच्याच काळामध्ये आत्ताच वीज मोफत देण्याचं काम ह्या महायुती सरकारनं केलेलं आहे. अमित देशमुखांनी यासाठीही कसल्याही प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी केलेला नाही.
लातूर महानगरपालिकेत काँग्रेसची पर्यायानं देशमुखांची सत्ता असताना कचऱ्यामध्ये सुद्धा यांनी घोटाळा केल्याचा आरोप आहे. यात अनेक देशमुख समर्थक नगरसेवकांची नावं समोर आली आहेत. अमित देशमुख आणि भ्रष्टाचार हे एकमेकांचे पर्याय बनले, कारण दोन हजार चौदा मध्ये यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते आणि दोन हजार सतरा मध्ये तर चक्क मुंबई हायकोर्टानं अमित देशमुखांवरील भ्रष्टाचाराच्या आरोपांची चौकशी करण्याचे आदेश दिले होते.
मतदान इलेक्शन राहिलं तेवढं टाइम भेटतंय बघा त्यांना. असं काय अडचण पडली तर आम्हाला कोणी ओळखत देत नाही.
आता आता लातूरच्या जनतेला ठरवायचंय की अहंकाराचं प्रतीक बनलेल्या अमित देशमुखांना अजून किती वर्ष संधी द्यायची. लातूरच्या भोळ्या भाबड्या जनतेला गुलाम समजणाऱ्या अमित देशमुखांना आता घरी बसवण्याची वेळ आली आहे. ही संधी हुकली तर पाच वर्ष पुन्हा देशमुखांच्या घराच्या पायऱ्या झिजवाव्या लागतील हे लक्षात असू द्या.